मग मम्मीचा नंबर दे ना, तुम्ही बोलायचं ते बोलते ना.
ते पोरीचं काहीतरी होतं, तुम्ही कॉलेजमध्ये बोलत आमच्या मुलीबद्दल. हॅलो, शिस्त आहे का तुला? शिस्त आहे का? असं मोठ्यांना बोलतो का रे? काय करू, घरी सांगू का, का कॉलेजला सांगू?
नाही, नका ना सांगू प्लीज.
त्याच्याबद्दल मला समजलंय.
तू साला बहुत नीच आदमी है.
ठेवलेलं गाठोड बया, केलं पब्लिकचं गवाटुळ बया.
तर हॅलो गाईज, आज आपण आलेलो आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे Prank call म्हणून एक ब्लॉग बनवणार आहेत आपण. तर आता आमचे मित्र आहेत असे कॉलेज वगैरे वगैरे इकडून तिकडूनचे, त्यांच्यासोबत आपण Prank call करणार आहेत आणि थोडीशी मजा घेणार आहेत. तर त्यासाठी आपली मंडळी पण आहे इथे. तसेच दाखव रे, तोंड दाखव ना. आमचा गणेश, आमचा छोट्या आणि आमचा हाय हायकर हायकर आर्यन भाई. <laughs> तर आता आपण Prank call करणार आहेत. आता त्यांना फोन लावू आपण आणि Prank call घेऊ. तसं दुपारचं 12-1 वाजलं, 12:30 काय 1 वाजलं, जेवायचा टाईम झाला. आता काय होतं आहे तुम्ही पुढे बघत राहा.
हॅलो, विघ्नेश वगैरे बोलतो का? हा, मम्मी पप्पा आहेत का घरी? काम होतं, काम होतंय का अर्जंट? सांगायचं अर्जंट काम आहे. तुम्ही काय मॅटर केलंय? अहो, ते पोरीचं काहीतरी होतं, तुम्ही कॉलेजमध्ये बोलत आमच्या मुलीबद्दल. हॅलो, शिस्त आहे का तुला? शिस्त आहे का? असं मोठ्यांना बोलतो का रे? मम्मी कुठे आहे तुझ्या? मम्मी जवळ फोन दे. हॅलो, मम्मीचा नंबर दे तुझ्या, नाहीतर घरी येऊ का? हॅलो, मी भंडारीची मम्मी बोलते. भंडारीची मम्मी बोलते. तुम्ही काय विषय घेता हो रोज पोरीचा? मग मम्मीचा नंबर दे ना, तुम्ही बोलायचं ते बोलते ना.
इसकी माँ का भोला चेहरा, साले खाते हैं आके भूल भी जाते हैं.
मला तर ऐकायला आलंय का तू बोलत होतास. असं नाही, तू मम्मीचा नंबर दे, मी माझं मी बघून घेतो, माझं मी बघून घेतो.
ये फंस गया सीएम.
ते मी माझं मी बघते ना, तू नंबर दे घरच्यांचं दे. केल्याचा विषय नाही, तू असं का करतो मग? तू आमच्या मुलीबद्दल का असं बोलतो? हॅलो, आता आहे कुठे तू? बाहेर आहे. तू मम्मीचा नंबर तर दे ना.
नंबर कुठे? तू मम्मीकडे मोबाईल नसतो.
हा, मग घरी गेल्यावर कॉल करशील का? का येऊ घरी? हॅलो.
केलं का चालू? ओके. रडकुंड आलाय तो. कोणी काय बोलू नका, बोलू नका. काय बोलू नका, परत लावतो फोन तुला.
हॅलो, कुठे आहे? हॅलो, हा मग खोटं बोलतो का रे? घरी आहे बोलतो ना, मग बाहेर का बोलतो रे? हॅलो, फोन नंबर दे तुझ्या घरचा. हॅलो.
हॅलो.
हा, तुमचं नाव काय हो? हॅलो.
कोण पाहिजे तुम्हाला?
तुझ्या मम्मीशी काम पाहिजे, काम होता जरा. काम होता जरा, नंबर देते का?
हाच नंबर आहे, बोला ना काय.
एक विषय समजला, जरा मम्मीला सांगायचं होतं.
कोणता विषय?
तू कोणासोबत बोलत असते का? म्हणजे भेटायला जाते?
कोणासोबत नाही.
म्हणजे
काय बोलू कॉलेजला?
हॅलो.
हॅलो.
कोण बोलता तुम्ही?
मी इकडून बोलतोय, टिटवाल्यावरून. म्हणजे कल्याणवरून केलात फोन. मी बोलतो, कॉलेजमध्ये तुम्ही काय करत असता अख्खा दिवस, त्याच्याबद्दल मला समजलंय.
समजलं मला कोण बोलतं, तेजस बोलतं ना?
चूतिया बनाया तुमको.
सांगितला आवाज थोडा बोलकेच वाटला मला. या कसले घाबरलं मी.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
अब फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे
गंगा जटातून वाहे वो बना माझे, गंगा जटातून वाहे, गंगा जटातून.
मजा नहीं आ रहा है.
दिसत पण नाही.
चंद्रा मी कशी
इकडे बघ, ए.
माझा नेहरू ग पोरींसाठी पिसाळला.
चंद्रा. थांबा.
हॅलो.
हॅलो.
कोण बोलतोय?
हा, तुम्ही तुमचं नाव काय हो?
का?
एक काम होतं.
मला?
तुमच्या मम्मीला कॉल लावायचं होतं, जरा अर्जंट काम होतं.
काय काम आहे?
मम्मीचं किंवा पप्पाचा नंबर दे ना, करा, अर्जंट काम होतं.
नाही, का पण?
काम होतं जरा अर्जंट, घरी एक सांगायचं होतं जरा.
काय सांगायचं होतं?
काय काय नंबर देतो, मी येऊ घरी.
तू नंबर दे ना, मी बोलायचं ते बोलतो ना.
नाही द्यायचा.
का मी येऊ घरी?
का नको.
हॅलो.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
काय?
तू नंबर दे ना घरचा, मला काम होतं, तुझ्याबद्दल काहीतरी समजलं ते विचारायचं होतं.
नाही, नको. का, काय सांगायचंय?
काहीतरी तुझ्याबद्दल समजलं तू ते ते जाऊ दे, तू तू घरचा नंबर दे, मी मम्मी सोबत पप्पा सोबत बोलतोय.
नाही द्यायचा.
मग मग तुमचं घर कुठे आहे? मी घरी येतो संध्याकाळी.
तू साला बहुत नीच आदमी रे.
का, काय काम आहे का?
हो, तू कोणत्या पोरासोबत कल्याणला होती?
मला कसं काय माहिती झालं?
ते मम्मीला सांगतो ना, मी बघितलं होतं.
का नको ना.
फोटो पण आहे माझ्याकडे.
नाही, नको, फोटो बिटो काय नका.
तसं सांगू का घरी मी? तू एक काम कर, मम्मीचा नंबर दे मी.
नका ना.
तू साला बहुत नीच आदमी रे.
हॅलो.
हॅलो.
तुम्ही नंबर दे, तू एक काम.
नाही, नको ना.
तू देते का मी घरी येऊ संध्याकाळी?
नाही, नका ना असं काही.
मग कोणाचा घरचा दुसरा कोणाचा नंबर दे. नाही असं तू कोणासोबत तू कोणासोबत पण असं हे करते, मग हे चालतं का तुला?
नंबर नका ना.
शोभतं का? हॅलो.
हॅलो.
आता काय झालं, बोलत का नाही? बोल ना आता.
काय नाही, असं काही करू नका.
नाही, मग तू असं आहे, तुला शोभतं का करायला?
नाही, असं काही करू नका, घरी येऊ नका, फोन नंबर नाही द्यायचा.
तू ऍड्रेस दे घरचा, मी घरी येतो.
काय नाही, नका ना.
काय काय?
घरी येते.
काय बोल, बोल ना तुम्ही, बंद केलं इकडे.
अरे घरी येते.
मी एक काम करतो, घरी येतो मी.
नाही, नको ना.
तुझा पण बोल ना काहीतरी.
अरे सांग, Prank call आहे.
तुझं ना लय झालंय, over झालाय, मारले फोटो.
तुझं ओव्हर झालं तर रोजच झालंय, मी रोज बघतो तुला, मग तू रोज रोज एक कॉलेज टाकून तू दुसरीकडे का जात?
नाही यार, आता आपण घरी काही येऊ नका ना, सांगू नका.
घरी नाही येत, मग तुझं रोजचं काय? तू रोज असते इकडे.
नाही.
काय नाही, मी स्वतः बघतो तुला रोज.
नाही, आता नाही करणार असं फोन. घरी काही येऊ नका ना, सांगू नका.
नाही नाही, एवढा झाला तुला अजून तू लढत का नाही?
रडायला लागली, रडायला लागली.
एवढं झालं पण तू अजून रडत का नाही?
असा मार खायला लागेल.
हॅलो.
हॅलो.
पुढचं काही विचारू.
Prank call आहे सर.
नाही, नाही, प्रँक करू नको.
हॅलो.
तुझं ओव्हर झालाय, तुमच्या घरी येते मी. काय नाही का तुमच्या कॉलेजमध्ये सांगितलं रे ॲड्रेस घेते.
मग घरी नाही, मग कॉलेजमध्ये येऊ का मी?
नाही, नका.
तुमच्या सरांची मॅडमची भेट घेतो.
नाही, नका असं काही.
तुमच्या कॉलेजमध्ये येऊन तुमच्या घरचा ॲड्रेस करतो.
मग एक काम करतो, कॉलेजमध्ये येऊन घराचा ॲड्रेस किंवा नंबर घेतो घरच्यांचा ना, मग कॉल करतो.
असं काही नका करू.
मग का नका करू? तुम्हाला एवढे तुमचं वय आहे का?
का नको करू? मग कॉलेज करायचं टाकून तुम्ही इकडे तिकडे का जाता?
नका असं, नका असं करू, काही परत नाही दिसणार.
तुमचं वय आहे का? वय आहे.
हे वय आहे का तुमचं असं करायचं? कॉलेजला जायचं, आईबाप कशासाठी कॉलेजला पाठवतो हा?
तुझे आई बाबा काय करतात तुला?
यावरा नको, मार खाची होईल.
नाही, तुझी आई.
बोल प्रँक.
हॅलो.
हॅलो.
हा, आम्ही एक छोटासा प्रँक करत होतो तुझ्यासोबत.
पण तू हाय तरी नक्की कोण?
मी मित्राजवळ तुझा नंबर घेतला होता, तो बोलतो प्रँक
हिची नाव काय?
कोण?
कर, प्रँक कर बोलत होता, म्हणून त्याच्यासाठी केला होता प्रँक.
अक्कल आहे का तुला काही, मूर्खा?
सॉरी सॉरी, आम्ही एक छोटासा प्रँक होता, प्रँक करीत होतो.
जरा माणसाला अक्कल पाहिजे ना, काय प्रँक करतात.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब. सबस्क्राईब करा.
अगं रडू नको माय वो, रडू नको माय न पाय. गंगा जटातून वाहे वो बना माझे, गंगा जटातून वाहे, गंगा जटातून वाहे वो बना माझे, गंगा जटातून वाहे.